कधीच नाही चुकणार तुमचे favourite TV shows ZEE5 सोबत, तेही एकदम फ्री.
दादा कुठे आहेस? आम्ही वाट बघतोय.
अखिल, मी वहिनी बोलते.
वहिनी, दादा कुठे आहे? तो अजून पोहोचला नाही.
पोहोचला नाही म्हणजे? आम्ही तर इथे मुलांसोबत पिकनिकला आलोय.
काय? अगं पण आज खूप महत्वाची मीटिंग आहे इकडे.
अरे मीटिंग पोस्टपोन झाली तूच कळवलेलंस ना?
नाही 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 वहिनी, अजिबात नाही. मी असं काहीच कळवलं नव्हतं. अगं इथं ऑलरेडी क्लायंट वाट बघतात, खूप वेळ झाला. तू दादाला सांग लवकर लवकर पोहोच म्हणून. प्लीज घाई कर त्याला.
ओके ओके ओके, मी सांगते, मी सांगते. अहो
हा,
इकडे या.
आलो. ए तुम्ही सावकाश या, मी आलो. हा काय ना?
अहो एक गडबड झाली आहे. ते तुमची जी मीटिंग पोस्टपोन झाली होती ना, ती आजच आहे.
व्हॉट? हो कसं शक्य आहे?
अखिलचा फोन आला होता. बरं मला सांगा, मीटिंग पोस्टपोन झाली आहे तुम्हाला कोणी सांगितलं?
तनयाने, ती आली मला सांगायला.
तनया, अच्छा.
अच्छा म्हणजे?
नाही काही नाही, बहुतेक तिचा गैरसमज झाला असेल.
हो गैरसमज ठीक आहे, पण हे बघा ना, मोबाईलमध्ये नेटवर्क पण नाही, मी लॅपटॉप पण नाही आणलाय, माझा सगळा डेटा मेलमध्ये सेव्ड आहे.
पण
हे बघा, खूप महत्वाची मीटिंग आहे, काही गडबड झालं खूप मोठं नुकसान होईल. मी काय म्हणतो, मी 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 जरा पळतो. ओके मी,
नाही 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 आकाश, थांबा थांबा, ऐका माझं ऐका, शांत व्हा. मी एक काम करते, ते आपल्या इकडचे जे मॅनेजर आहेत ना, मी त्यांच्याशी बोलून घेते.
पण तुम्ही काय करणार आहात?
मी बघते काहीतरी, तुम्ही नका काळजी करू. तुम्ही मुलांसोबत खेळा ना, नाही तर वाईट वाटेल त्यांना. जा बरं, मी बघते, don't worry.
Yes madam, how may help you?
Sir, WiFi आहे का तुमच्याकडे? ॲक्च्युली माझ्या मिस्टरांना ना एक खूप महत्त्वाची मीटिंग अटेंड करायची.
काय आहे ना की गेस्टसाठीचा वायफाय आमच्याकडे नाही आहे, पण स्टाफचं मी तुमच्यासाठी अरेंज करून देऊ शकतो.
खरंच खूप बरं होईल सर.
हो, पण तुम्हाला जास्त वेळ वापरता येणार नाही.
हो,
You don't worry, मी तुम्हाला अरेंज करून देतो.
thank you.
चल ना, खेळ ना, तिकडे उभा राहा.
सर, हे गुजरातचं एक्झिबिशन जे आम्ही केलं होतं त्याचे हे डिटेल्स आहेत आणि हे लहान मुलांनी बनवलेल्या खेळण्यांचं प्रदर्शन होतं, त्याचासुद्धा आम्ही इव्हेंट केला होता, त्याचे डिटेल्स आहेत हे. हां, आणि असं हे बाकीचे आपले मोठे प्रोजेक्ट जे आम्ही केलेत आत्तापर्यंत, तर त्याबद्दल तुम्हाला माहिती आहेच.
काय झालं? आकाश ठाकूर येत आहेत ना?
हो हो, डोंट वरी.
तरी किती वेळ लागेल?
येईल, लवकरच येईल, डोंट वरी.
सॉरी मिस्टर ठाकूर, खूप वेळ होतोय.
सर अजून थोडा वेळ द्या ना प्लीज, का दादा येतच असेल.
हां सर, प्लीज.
पण इथे तर काय वेगळंच चित्र दिसतंय.
नाही सर, असं काही नाही आहे, थोडं मिसकम्युनिकेशन झालं आहे बस, इतकंच.
हे बघा, I don't know तुमचे काय इंटरनल इश्यूज आहेत ते, पण आकाश ठाकूरांना नीट माहिती आहे की हा प्रोजेक्ट किती महत्त्वाचा आहे ते. सॉरी, पण ते जर ऑन बोर्ड नसतील तर ही डील होणार नाही.
सर सर प्लीज असं नका बोलू. दादा आता कुठल्याही क्षणी जॉईन करेल आपल्याला. प्लीज थोडा अजून वेळ द्या.
अहो, असं म्हणत म्हणत जवळजवळ पाऊण तास आम्ही थांबलोय.
दादा,
हा, येस.
ते एक रिक्वेस्ट करायची होती मला. अर्जंटमध्ये तुमचा लॅपटॉप मिळेल का?
काय?
माझ्या नवऱ्याची ना खूप महत्वाची मीटिंग आहे दादा, म्हणून मागते. प्लीज द्या ना.
अहो, असं कसं देणार तुम्हाला लॅपटॉप?
दादा प्लीज असं नका करू, प्लीज माझं ऐका. मला मला खरंच खूप गरज आहे हो तुमच्या लॅपटॉपची. माझ्या नवऱ्याची महत्वाची मीटिंग आणि जर ती नाही झाली ना तर त्यांचं लाखोंचं नुकसान होईल. ते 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 तिकडे जे मागे मुलांसोबत आहेत ना, ते ते माझे मिस्टर आहेत. मी खोटं नाही बोलत आहे. प्लीज मी हात जोडते, प्लीज दादा, प्लीज मला हेल्प करा प्लीज.
ओके ओके फाईन. एक काम करा, तुम्ही हे लॅपटॉप घ्या आणि तुमचं काम झालं की मला आणून द्या. हां.
हो चालेल, thank you thank you thank you.
मी आतमध्ये माझ्या रूममध्ये आहे. हां.
Okay, thank you thank you. अहो.
हां हां, मी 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 आलो. हां.
आता तू ये.
हो, हे कसं मॅनेज केलं तुम्ही?
आपण नीट बोललो ना की गरजेला अनोळखी माणसं सुद्धा मदतीला धावून येतात.
Thank you.
घ्या, तुम्ही मीटिंग करा, मी मुलांसोबत आहे.
हां.
सर, आकाशचा व्हिडिओ कॉल होता. Please please. Okay.
Hello everyone, so sorry to keep you all waiting.
आम्हाला वाटलं की आपली भेटच होणार नाही.
हो, नाही नाही, कसं शक्य आहे? एवढी महत्वाची मीटिंग, मला यायचंच होतं. Anyway, we'll get started.
Yes, please start.
Okay.
I hope आता तुमचे सगळे डाऊट्स क्लिअर झाले असतील.
Absolutely, thanks.
Great.
फक्त आले आले ते अचानक कळलं की तुमचे सीईओज बदलले, म्हणून थोडे कन्फ्यूज झालो होतो, म्हणून थोडी काळजी वाटली.
अहो नाही, काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. Akhil is a great leader आणि शिवाय मी, भास्कर दादा आम्ही आहोतच. So we are one family. आम्ही तुम्हाला अजिबात डिसअपॉइंट करणार नाही.
In that case we have a deal.
Deal sir. It was a pleasure doing business with you. बाकीच्या फॉर्मॅलिटीज अखिल आणि भास्कर दादा करतीलच. सॉरी, पण मला जरा निरोप घ्यावा लागेल.
Sure, thank you.
Thank you दादा. बाकी आपण सगळं घरी आल्यावरती बोलूया.
बोलू आपण आरामात. ठीक आहे.
Sir, thank you so much for believing in us. Thank you.
Thank you sir. Sir, मी कॉन्ट्रॅक्टचे पेपर रेडी झाले की पाठवून देतो.
शुअर, आम्ही वाट बघू.
Yes sir.
Till then, all the best.
Thank you. अरे बाप रे दादा,
CEO.
Deal done.
Yes, congratulations. बरं झालं आकाश आला, नाहीतर वाट लागली असती.
हा, कुठले फ्लेवर होते? स्ट्रॉबेरी,
मँगो, पिस्ता,
चॉकलेट. आता मला खरं खरं सांगायचं, कोणी किती किती आईस्क्रीम खाल्लेत?
तीन.
तीन.
मी पण तीन.
तू पण तीन. आणि तुझं काय?
मी दोनच खाल्ले, कारण की माझं एक ह्या दोघींनी खाल्लं.
पण मजा आली ना तुला? काय मजा आली की नाही?
हो, खूप मजा आली मला. बाबा, मला आपले पिकनिकचे फोटो दाखव ना.
मी काय म्हणतोय, तुम्ही आधी फ्रेश होऊन घ्या, नंतर आरामात बघूया ना फोटोज. ओके.
बाबा, त्या फोटोमध्ये खूप सारे बर्ड्स पण होते. मला तर सगळ्या बर्ड्सचे नाव माहिती होते, पण मनूला तर तीनच बर्ड्सचे नाव माहिती होते. ए चार ईगल विसरलीस का?
मनू, ईगल नव्हता ते.
आ बाबा, तू पण नाही यार. आई, सांग ना यार बाबाला.
तू लक्ष नको देऊस. चला मुलांनो, फोटोज बघायचे आहेत ना? आधी फ्रेश होऊन घ्या, जा.
हो.
सावकाश. तुम्हाला काही हवंय?
एक चहा मिळेल का?
आणते.
मी पण जरा फ्रेश होऊन आलो.
ZEE5 app download करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री.